हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सकाळची सुरुवात या सुंदर फुलापासून करूया. तसंही आमच्या गॅलरीमध्ये किंवा गार्डनमध्ये एवढे काही झाडं लावलेले नाही आहे, फक्त एवढं एकच झाड आहे, त्यात तुळसही आहे. कारण आम्ही जास्त झाडं लावू शकत नाही. झाडं लावले थोडी मोठी व्हायला लागली की लगेचच ट्रान्सफर होत असतं, त्यामुळे जास्त काही झाडं लावत नाही. आणि बघा, या ज्या ठिकाणी आम्ही राहतो, रेंटने राहतो, तर तिथे कचराची जी गाडी आहे ती लवकर येतच नाही की येतच नाही असं म्हटलं तरीही चालेल. मग इकडे तिकडे तिथे कुठेतरी आम्हाला कचरा नेऊन टाकावा लागतो. ह्या प्रॉब्लेमला मला खरंच खूप जास्त फेस करावं लागतं आहे. आणि आपल्या महिलांना तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, सर्व गोष्टी ॲडजस्ट करण्याची ही सवय असते. तर हा ओला कचरा सांभाळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, कारण त्याला थोडं 2-3 तास जरी ठेवायचं म्हटलं तरीही खूप मला बोर होऊन जातं. पण ठीक आहे, जाऊ द्या, जे काही असतं ते चांगल्यासाठीच असतं. नंतर व्यवस्थित असे सगळे भांडे मी घासून घेतलेले होते. म्हटलं चला आता ते पण रॅकमध्ये लावून घेऊ. आणि एवढं घर शांत का आहे किंवा मी एवढा रिलॅक्स व्हिडिओ का बनवते, कारण आज प्रज्वल संध्याकाळच्या वेळेस म्हणजे सायंकाळ झाली आहे, 6 वाजले आहे आणि तो झोपला आहे. कारण दुपारी मी त्याला झोपवलं नव्हतं. नंतर त्याने भरपूर धिंगाणा चिडचिड वगैरे करून मग झोपी गेला आहे. म्हटलं चला आज मस्त निवांत आपला व्हिडिओ बनवूया आणि छान असं व्हिडिओ शूट करते. कारण काय होतं, कधी कधी माझ्या लक्षातच राहत नाही की आपण व्लॉगिंग चॅनल चालू केलेलं आहे आणि त्यावरती व्हिडिओ बनवायचे आहे. कारण ऑलरेडी माझे यूट्यूबला 2-3 चॅनल आहे, तिथे मी रोज कंटिन्युअसली व्हिडिओ टाकत असते. आणि हे जे व्लॉगिंग चॅनल आहे ते मी नवीन चालू केलं आहे आत्ता. तर मला म्हणजे एखादी गोष्ट होऊन जाते आणि नंतर मला आठवतं की अरे आपलं व्लॉगिंग चॅनल पण आहे, तिथे पण व्हिडिओ टाकायचे आहे, मग ते सर्व विसरून जाते. पण ठीक आहे, आज थोडंसं रिलॅक्स वेळ होता, म्हटलं चला आज सगळ्यांसोबत छान रिलॅक्स असं व्हिडिओ शूट करूया आणि सगळ्या काही गोष्टी गप्पासुद्धा मारूया. तर तुम्ही म्हणजे एक गोष्ट सजेस्ट करते मी सर्वांना की कुठलीही गोष्ट नाही का आपण प्रत्येक महिलांनी फक्त बसून राहावं असं मला तरी वाटत नाही, काहीतरी महिलांनी केलं पाहिजे. आता ठीक आहे, तुमचं जर वय झालं असेल की तुमच्यामध्ये जी पण काही कला असेल ती कुठेतरी तुम्ही अडकवा. नुसतं मोबाईल किंवा TV किंवा इतर नातेवाईक, कॉलनीतले लोकं यांसोबत वेळ घालवणं हे खरंच चुकीचं आहे, कारण मनस्थिती सुखसुद्धा खूप खराब होऊन जाते. आपलं स्वतःचं काहीतरी एक बिझी शेड्यूल तयार करा, सर्वांसाठीच ते खूप फायदेशीर ठरणार आहे. मला सांगावं वाटलं म्हणून मी सांगते तुम्हाला. नंतर एकदा वेळ निघून गेली की मग आपण त्यावेळेस पश्चाताप होऊन बसतो की अरे त्यावेळेस मी हे केलं करायला हवं होतं, त्यावेळेस सर्व एनर्जी होती, टॅलेंट होता, अशा गोष्टी आपल्याला वाटत असतात. आणि हे जे प्लास्टिकचं कंटेनर तुम्ही बघताय, हे मी 6 सेट 100 रुपयाला घेतलेलं आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर याची जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते आहे. त्यानंतर बघा, तेलाची पिशवी आणलेली होती, तेल संपलं होतं. आता हे जर कधी किराणा आणायला गेले तर ते ड्रमच घेऊन येतात डायरेक्ट डायरेक्ट मोठावाला 5 किलोवाला. आणि मी जर कधी किराणा आणायला गेली तर माझ्याकडनं ड्रम अजिबात घेतला जात नाही, कारण महिला खूप कंजूस असते हे प्रत्येक महिलेला माहीतच असेल. माझंही तसंच आहे आणि असायलाच पाहिजे, आपल्या घरासाठीच आपण कंजूसपणा करत असतो नेहमी. आणि आमचं कसं एकदम साधं राहणं आहे. जरी आम्ही भरपूर मोठ्या पोस्टवरती आहे तरीही आम्हाला एक साधं जीवन जगण्याची म्हणजे तशी दोघांनाही सवय आहे. असं नाही की मलाच आहे किंवा त्यांनाच आहे. आम्ही दोघंही एवढी मोठी पोस्ट असूनही खूप असं म्हणजे रिलॅक्स आणि साधं जे जीवन म्हणतात ना ते जगत असतो. असं बडेजाव करणं किंवा खूप असल्यासारखं दाखवणं असं अजिबात जमलं नाही आम्हाला. ठीक आहे, आम्ही पण आमच्या काही एन्जॉयमेंट आहे त्या करणार आहोत, पण पुढे जाऊन म्हणजे ज्यावेळेस सर्व सेटल असेल किंवा सर्व पाय जमिनीवर आपले असेल, सर्व म्हणजे असेल, त्यावेळेस आम्ही तो पण एन्जॉय करणार आहोत. पण आत्ताच सगळ्या गोष्टी नाही करू शकत नाही का, सर्वांना तर माहीतच आहे, थेंबे थेंबे तळे साचे, तसाच काही प्रकार आहे. पण ठीक आहे, काही लोक त्यातले सुद्धा नसतात, काही लोकांकडे काही नसूनही इतकी ॲक्टिंग करतात, म्हणजे कपड्याच्या बाबतीत म्हणा किंवा घराच्या बाबतीत, बोलण्याच्या बाबतीत, म्हणजे त्यांच्याकडे काहीच नसतं. आता ठीक आहे, राग नका येऊ देऊ, एक बोलावं वाटलं म्हणून बोलते. काहीच नसतं तरीही एवढा बडेजाव करत फिरत असतात, ती का करतात ती त्यांची त्यांनाच माहिती. ठीक आहे, आपल्याला काही घेणं देणं नाही त्याच्याशी, पण सांगावं वाटलं म्हणून सांगते. आता बघा, मी या ठिकाणी फक्त आज संध्याकाळी मसाला भात बनवते. आमच्याकडे मसाला भात बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात खिचडी वगैरे ते समजून घ्या. याची रेसिपी शेअर नाही करत आहे, कारण की मलाच काही व्यवस्थित बनवता येत नाही म्हणून शेअर करत नाही. म्हटलं आपल्यालाच काही बनवता येत नाही तर तुम्हाला कुठं त्यात चुकून जाईल किंवा टेस्ट येणार नाही, मग तो प्रकार मी काही करत नाही. जे आपल्याला जमत नाही त्यात मी पडत नाही, कारण नको दुसऱ्याचंही आपल्यामुळे नुकसान नको व्हायला. म्हणून मी जे काय आहे ते जे आपल्याला स्वतःला येतात त्याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते, ज्या रियालिटीमधल्या असतात त्याच. तर अशा प्रकारे खिचडी बनवते, मसाला भात जो आहे तो मी या ठिकाणी बनवते आहे. आणि सोपंच आहे आजचं जेवण. आणि एवढ्या लवकर स्वयंपाकाला लागली म्हणजे प्रज्वल झोपला आहे त्यामुळेच लागले आहे. त्यानंतर सर्व खिचडीला तर टाकून दिलं, आता ती जेव्हा शिजेल तेव्हा शिजेल. नंतर सर्व जे किचन आहे थोडंसं जो काही कचरा वगैरे पडलेला होता तो सुद्धा स्वच्छ करून घेते. म्हणजे प्रज्वल उठला की त्याचं जेवणाचं जे आहे त्याला मी असं पेज तयार करून देते, कारण तो अजूनही एवढं काही तिखट खात नाही. मग सर्व सर्व डाळी, तांदूळ आणि त्यामध्ये मॅगी मसाला टाकून असं छान पेज बनवते, तूप वगैरे टाकून, ड्रायफ्रूट्स टाकून ते बनवून त्याला देत असते. ते सुद्धा रेडी करून ठेवलेलं आहे. तो उठला की लगेच त्याला जेवायलासुद्धा देणार आहे. आणि अशा प्रकारचं होतं आजचं हे रुटीन, जास्त काही नाही. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.